मंडळी, आपल्याला छावा म्हटलं की कोण आठवतात? तर आपल्या दोन हातांनी सिंहाचा जबडा फाडणारे छत्रपती संभाजी महाराज. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या अकाली मृत्यूनंतर स्वराज्य बुडवण्यासाठी आलेल्या मुघल बादशाह औरंगजेबाला छत्रपती संभाजी महाराजांनी तब्बल नऊ वर्ष अक्षरशः टाचा घासायला लावल्या. असं म्हटलं जातं की मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती शिवपुत्र संभाजी महाराज हे स्वराज्याला पडलेलं एक देखणं स्वप्न होतं. अत्यंत हुशार, चपळ, चतुर संभाजीराजे हे संस्कृत पंडित होते. त्यांनी संस्कृत, हिंदी भाषेतही ग्रंथ लिहिले होते. अशा विद्वान महापराक्रमी छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्य, धैर्य आणि हिमतीबद्दल माहिती देणाऱ्या अनेक कथा इतिहासात प्रसिद्ध आहेत. अशीच एक कथा सांगितली जाते की एकदा मावळे स्वारीवरून रायगडाकडे परतत असताना सिंहाने सैन्याच्या तुकडीवर हल्ला केला आणि हा हल्ला परतवून लावत असताना छत्रपती संभाजी महाराजांनी सिंहाला मांजरासारखं उचलून फेकून दिलं. नंतर सिंहानं पुन्हा एकदा चाल केली. त्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांनी सिंहाचं आयाळ पकडून त्याच्या पाठीवर स्वार होत दोन्ही हातांनी सिंहाचा जबडा फाडल्याची कथा सांगितली जाते. तर अनेकदा छत्रपती संभाजी महाराजांनी वाघाचा जबडा फाडला असल्याचे गीते, पोवाडे आणि कथांमधून सांगितलं जातं, चित्रपटांमध्ये दाखवलं जातं. मात्र खरंच छत्रपती संभाजी महाराजांनी सिंह किंवा वाघाचा जबडा फाडला होता का? ही दंतकथा आहे की सत्यकथा आहे? नेमकं इतिहास अभ्यासकांचं याबद्दल काय मत आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अकाली मृत्यूनंतर दिल्लीचा मुघल बादशाह औरंगजेब सोळाशे ऐंशी मध्ये पाच लाखाच्या सेनेसह मराठ्यांचं साम्राज्य गिळंकृत करण्यासाठी स्वराज्यावर चालून आला होता. त्यावेळी संभाजी महाराजांचं वय फक्त तेवीस वर्ष होतं. औरंगजेबाचा हा सेनासागर मराठ्यांच्या सैन्य संख्येच्या दहा पट होता. पाच लाखांचं सैन्य, चौदा कोटी खजिना, चाळीस हजार हत्ती, सत्तर हजार घोडे, पस्तीस हजार उंट हा इतका अफाट सैन्यसागर होता की औरंगजेबाची छावणी तीन मैलापर्यंत पसरायची. काही दिवसातच महाराष्ट्र आणि दख्खन जिंकून घेणार अशी आशा बाळगून आलेल्या या दिल्लीकर पातशहाला छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, महाराणी ताराबाई आणि रणबहादूर मावळ्यांनी तब्बल सत्तावीस वर्ष झुंजवलं. यातील सोळाशे ऐंशी ते सोळाशे एकोणनव्वद या काळात स्वराज्यास आपले कणखर मन, कुशाग्र बुद्धी आणि पराक्रमी मनगटाच्या बळावर तोलून धरत छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबास जेरीस आणलं. शिवछत्रपतींचा छावा शिवपुत्र संभाजी महाराजांचा हा अजोड पराक्रम आणि स्वराज्य रक्षणार्थ दिलेली प्राणांची आहुती हा मराठ्यांच्या काळजाला हात घालणारा विषय ठरतो. छत्रपती संभाजी महाराजांवर मराठी रयतेनं जसं जीवापाड प्रेम केलं तसे मराठीतील विविध लेखक, कवी, साहित्यिक, कादंबरीकार, नाट्य निर्माते यांनी सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमावर प्रकाश टाकण्याचं काम केलं. मात्र गेल्या शंभर ते एकशे पंचवीस वर्षांमध्ये अनेक नाटककार, कादंबरीकार, इतिहास लेखकांच्या अपुऱ्या संशोधनातून छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी झाली. त्यांची तेजस्वी कारकीर्द झाकवली गेली. अर्थात इतिहास संशोधक वासी बेंद्रे, कमल गोखलेंपासून जयसिंगराव पवारांपर्यंत अनेक संशोधकांनी खरा विद्वान, चारित्र्यसंपन्न संभाजी रयतेसमोर मांडण्याचं महत् कार्य केलं. गेल्या शतकाच्या सुरुवातीपासून छत्रपती संभाजी महाराजांच्या अनुषंगानं रचल्या गेलेल्या इतिहासामध्ये मोठ्या प्रमाणात रंजकता, कल्पना विस्तार केल्याचं दिसून येतं. यामागचं कारण म्हणजे शंभूराजांचा पराक्रम आणि बलिदानाबद्दल असलेली जनतेमधील संवेदनशील भावना. अशीच एक कथा महाराष्ट्रात सांगितली जाते की छत्रपती संभाजी महाराजांनी सिंहाचा जबडा फाडला होता, तर अनेकदा शंभूराजांनी वाघाचा जबडा फाडल्याचंही सांगितलं जातं. छत्रपती संभाजी महाराजांनी सिंह किंवा वाघाचा जबडा फाडल्याचा उल्लेख काही कादंबऱ्या, कथा, चित्रपटांमध्ये तसेच युट्यूब व्हिडिओजमध्ये आढळतो. प्रसिद्ध शाहीर, कवी आणि व्याख्याते दत्ता सोनावणे यांनी आपल्या स्फुरण काव्याची सुरुवात करताना म्हटलं होतं, वाघाच्या जबड्यात घालून हात, मोजिती दात जात ही आमुची, पहा चाळूनी पाने पाने आमच्या इतिहासाची. म्हणजे अनेकदा ऐतिहासिक कथा, कविता, कादंबऱ्या आणि चित्रपटांमध्ये इतिहासापेक्षा मनोरंजनास अधिक महत्त्व दिलं जातं. वाचक, श्रोते आणि रसिकांचं मन खिळवून ठेवण्यासाठी अनेक सांगीवांगीच्या कथा यथेच्छ रंगवल्या जातात. मात्र यातूनच अत्यंत अतार्किक, संदर्भहीन इतिहासाची पायाभरणी होताना दिसून येते. असाच काहीसा प्रकार छत्रपती संभाजी महाराजांनी सिंह किंवा वाघाचा जबडा फाडल्याच्या कथेबाबत दिसून येतो. छत्रपती संभाजी महाराजांचा काळ हा मध्ययुगात येतो. मध्ययुगीन भारतात सिंहाचं अस्तित्व अथवा नर्मदेच्या दक्षिणेला असल्याचे पुरावे सापडत नाही. आजही भारतात सिंहाचे अस्तित्व उत्तर हिंदुस्थानात, विशेषतः गुजरातमधील गीर अभयारण्यात असल्याचं दिसून येतं. मध्ययुगीन काळातील महाराष्ट्रात सिंह अस्तित्वातच नव्हते. अशा वेळी छत्रपती संभाजी महाराजांनी सिंहाचा जबडा फाडल्याचं सांगण्यामागे रंजकता आणि कल्पना विस्तार असल्याचं मत काही इतिहास अभ्यासकांमध्ये आहे. पण काही इतिहासकारांच्या मते छत्रपती संभाजी राजांनी जे सिंहाच्या शौर्याला लाजवेल असं जे आभाळा एवढं कर्तृत्व करून दाखवलं त्याबद्दल अनेकांनी त्यांच्याबद्दल तसे गौरवोद्गार काढले असतील. म्हणजे युरोपियन देशांमध्ये पुराणात हर्क्युलस, सॅमसन, डेव्हिड आणि बेनिहा या योद्ध्यांनी सिंहाचा जबडा फाडल्याच्या चार दंतकथा सांगितल्या आहेत. या दंतकथांनुसार सॅमसन, डेव्हिड, हर्क्युलस, बेनिहा यांची सिंहाचा जबडा फाडत असल्याची कल्पनाचित्र प्रसिद्ध आहेत. ही युरोपियन योद्ध्यांची कल्पनाचित्र आणि सिंहाचा जबडा फाडत असलेल्या शंभूराजांची चित्र एकमेकांशी जुळतात. शिवाय छत्रपती संभाजी महाराजांची सिंह किंवा वाघाचा जबडा फाडत असल्याची चित्र ही गेल्या पंधरा वीस वर्षातील म्हणजेच आधुनिक काळातील आहेत. प्रसिद्ध इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांच्या मतानुसार छत्रपती संभाजी महाराजांनी सिंह किंवा वाघाचा जबडा फाडला असल्याबाबत कोणताही अस्सल समकालीन पुरावा उपलब्ध नाही. काही कादंबऱ्या आणि गीतांमधून रचण्यात आलेल्या कथेमुळे शंभूराजांनी सिंह किंवा वाघाचा जबडा फाडल्याची ही गोष्ट प्रचलित झाली आहे. मंडळी, तुम्ही सोशल मीडियाद्वारे अनेकदा छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल वेगवेगळे दावे केलेला खोटा इतिहास वाचला असेल.
जसं की छत्रपती शिवाजी महाराज बादशाहच्या हातावर तुरी देऊन आग्र्याहून निसटल्यानंतर त्यांनी राजगडापर्यंतचं अंतर अवघ्या एक दोन दिवसांमध्ये कापलं. छत्रपती संभाजी महाराजांच्या तलवारीचं वजन पासष्ट किलो होतं. छत्रपती संभाजी महाराज एकाच वेळी पंचवीस भाकरी खायचे आणि बरंच काही. मात्र इतिहास वाचत लिहित असताना मांडणी तर्कशुद्ध आणि पुराव्यासहित असावी लागते. आता पासष्ट किलोंची तलवार घेऊन लढणं शक्य आहे का, हा साधा प्रश्नही अशा कथांमधील तथ्य जाणून देतो. अशाच पद्धतीने छत्रपती संभाजी महाराजांनी सिंहाचा किंवा वाघाचा जबडा पाडल्याची कथाही सांगितली जाते. खरं म्हणजे ही ना दंतकथा आहे ना सत्यकथा आहे. या कथेला कोणता पुरावाही सापडत नाही. मात्र या कथांमधून रसिक प्रेक्षकांचं मन खेळवणं, मनोरंजन करणं या पलीकडं काहीही साध्य होत नाही. झालेच तर सत्य खऱ्या इतिहासाचे नुकसानच होत असते. मुळात छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या मराठेशाहीच्या इतिहासामध्ये अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची तोडलेली बोटे, पन्हाळ्यावरून सुटका, पावनखिंड आणि कोंढाण्यावरील लढाई, आग्र्यावरून सुटका अशा अंगावर काटा आणणाऱ्या अनेक सत्य गोष्टीही आहेत. मात्र मनोरंजनासाठी रचलेल्या काही अतार्किक कथांमुळे आपल्या इतिहासामधील धैर्य, शौर्याच्या सत्य कथाही लोकांना रंजनात्मक वाटण्याचा धोका संभवतो. त्यामुळे आपण इतिहास म्हणून सांगितल्या जाणाऱ्या कोणत्या गोष्टींवर विश्वास ठेवायचा आणि कशावर नाही याचा निर्णय घेताना अभ्यासू वृत्ती, सत्सद विवेक बुद्धी, चिकित्सा आणि तर्कशुद्ध विचार प्रणाली जागरूक ठेवणं अत्यंत आवश्यक ठरतं. तर मंडळी, छत्रपती संभाजी महाराजांनी सिंहाचा अथवा वाघाचा जबडा फाडल्याच्या ऐतिहासिक संदर्भ तुमच्या वाचण्यात आलाय का? छत्रपती संभाजी राजांची ही शौर्यपूर्ण गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.